आज आपण खूपच महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि पूर्ण व्हिडिओ फुल वॉच करा आणि अशा छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा. चला माहिती बघूया.
दिवसातून किती वेळा चहा घ्यावा? चहा योग्य की अयोग्य? चहा पिणं शरीरासाठी वाईट आहे असं काही लोक म्हणतात. पण काही जण दिवसातून चार ते पाच वेळा पितात. मग खरं नेमकं काय आहे? सर्वात आधी क्लिअर करू. चहा पूर्णपणे वाईट नाही, पण किती, कधी आणि कसा घेतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. चहामध्ये काय असतं? कॅफीन, अँटीऑक्सिडेंट आणि टॅनिन हे जागं ठेवतात, मूड इम्प्रूव्ह करतात. योग्य प्रमाण किती? सामान्य हेल्दी व्यक्तींसाठी दिवसातून दोन ते तीन कप ठीक आहे, यापेक्षा जास्त नको, कारण मग साईड इफेक्ट होण्याची शक्यता असते. जास्त चहा घेतल्यास काय होतं? ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, झोपेचा त्रास होऊ शकतो, धडधड वाढू शकते आणि आयरनची कमी कमी होऊ शकते, ॲब्झॉर्प्शन कमी होऊ शकतं, डिपेंडन्स वाढू शकते. म्हणजे चहाची सवय झाली की मग चहाशिवाय आपल्याला चहा घेतल्याशिवाय स्वस्थ वाटत नाही. चहा कधी घ्यावा तर सकाळी आणि दुपारी, आणि कधी टाळावा तर रिकाम्या पोटी, रात्री उशिरा घेणे टाळावे, जेवणानंतर लगेच घेऊ नये.
दूध चहा की काळा चहा हे सुद्धा बघूया आपण.
आजकाल तर बरेचशा जणांनी काळा चहा पिणे सुरू केलेले आहे. तर काळा चहामध्ये काय असते, कमी कॅलरीज असतात आणि दुधाच्या चहामध्ये जड, दुधाची चहा घेतल्यामुळे जडपणा येऊ शकते किंवा मग साखरेचं काय तर जास्त साखर आणि फायदा कमी. रात्री चहा घ्यावा का? तर नाही, झोप बिघडू शकते. कोणाला कमी घ्यावा? बी पी असेल तर कमी घ्यावा, ॲसिडिटी असेल तर कमी घ्यावा, गर्भवती महिलांनी नाही घ्यावा. काही फायदेही आहेत. अलर्टनेस वाढतो चहा घेतल्यामुळे, मूड रिफ्रेश होतो काही काही जणांचा, अँटीऑक्सिडंट्स असतात, तर त्यामुळे चहा एकदम नुकसानदायक सुद्धा नाही आहे. स्मार्ट टिप, कप साईज कमी करा. चहा चालतो पण लिमिट महत्त्वाची आहे. चहा औषध होऊ शकतो पण व्यसन पण होऊ शकतो, त्यामुळे योग्य काळजी घेऊनच चहाचे सेवन करा. चहाचे फायदे आणि तोटे बघूया. चहा तुमच्यासाठी औषध आहे की हळूहळू नुकसान करतो? आज दोन्ही बाजू बघू. चहाचे फायदे. सर्वात आधी आपण चहाचे फायदे बघूया. तर चहा पिल्यामुळे आपल्याला झोप येत नाही, म्हणजे अभ्यास वगैरे करायचा असेल किंवा काही ऑफिस वर्क करायचं असेल तर तुम्ही चहा घेऊन ते वर्क करू शकता. जागं ठेवतो कॅफीन आणि अलर्टनेस असल्यामुळे, कॅफीन असल्यामुळे अलर्टनेस वाढतो, मूड इम्प्रूव्ह होतो आणि थकवा सुद्धा कमी होतो. थकवा वगैरे आला असेल तर आपण चहा पिल्यानंतर आपल्याला थकवा वगैरे येत नाही. अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे शरीराला ऑक्सिडेटिव्ह डॅमेजपासून प्रोटेक्शन मिळतं, डायजेशनला मदत होते.
हेडॅकमध्ये सुद्धा आराम, काही लोकांना याचा फायदा होतो. डिपेंड आहे आपल्या प्रकृतीवर आणि सवयीवर. सोशल बॉन्डिंग, स्ट्रेस कमी होतो. सोशल बॉन्डिंग याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे कधी कुणी आले की आपण चहा घेतो. एकमेकांसोबत चहा घेतल्यामुळे आपला रिलेशनसुद्धा मेंटेन होत मेंटेन होतात, स्ट्रेस कमी होतो. असे काही तो फायदेसुद्धा आहेत चहाचे. आता चहाचे आपण तोटे बघूया. तर ॲसिडिटी होऊ शकते जर तुम्ही रिकाम्या पोटी चहाचे सेवन केले तर. जळजळ वाटू शकते छातीमध्ये, पोटामध्ये, झोपेवर सुद्धा परिणाम होऊ शकतो जर आपण जास्त घेतलं तर, कारण यामध्ये कॅफिन असतं. इन्सोमिनिया होऊ शकतो. आयरन ॲब्झॉर्प्शन कमी होते जेवणानंतर लगेच घेतला तर. त्यामुळे काही नियमांचे आपण पालन केले पाहिजे. डिपेंडन्स, न घेतल्यास डोके दुखणे, कारण आपल्याला चहाची सवय होते. ज्या व्यक्तींना चहाची सवय होते मग चहा मिळाला नाही की मग डोके दुखण्यास सुरुवात होते, तर धडधड सुद्धा वाढू शकते. जास्त घेतल्यास धोका आहे. साखर, दूध, एक्स्ट्रा कॅलरीज, वजन वाढ सुद्धा होऊ शकते. कोणत्या लोकांनी जास्त काळजी घ्यावी तर ज्यांना बी पी आहे, गॅसेसचा त्रास होतो, प्रेग्नेंट असेल तर. हेल्दी वे आणि मर्यादा.
कमी साखर आणि रिकाम्या पोटी घेऊ नये. कमी साखरेचा चहा घ्यावा आणि रिकाम्या पोटी घेऊ नये. बॅलन्स ठेवणे खूप जरुरी आहे. चहा एनिमी नाही, पण ओव्हर यूज झालं त्याचं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. चहा तुमच्या हातात आहे. आता फायदा की नुकसान हे तुम्हाला ठरवायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मी पुढे याच टॉपिकवर व्हायरल पॅकेज घेऊन येईल. जर तुम्हाला हवं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कमेंट करा. तर कशी वाटली माहिती?
तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि वरील माहिती आवडली ना तर चला मग पटकन लाईक करा, शेअर करा. चलो बाय, भेटूया पुढील माहितीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, टेक केअर.